नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. गंगेच्या पाण्याचे रहस्य. हिमालयाच्या उंच शिखरांतून सुरू होणारी, भारतीय संस्कृतीचा आत्मा मानली जाणारी गंगा नदी एक गूढतेने भरलेली कथा आहे. gangeche pani कधीही खराब होत नाही असे मानले जाते. या अद्वितीय वैशिष्ट्याच्या मागे असलेल्या रहस्याची उकल करण्यासाठी अनेक शास्त्रज्ञ, संत आणि विचारवंतांनी काळाचे सोने केले आहे. पण यामागची कथा फारच रोचक आहे, जी श्रद्धा आणि विज्ञान यांच्यातील एक सुंदर समतोल साधते. कथा सुरू होते. प्राचीन काळी भारतातील एका लहानशा गावात गंगापूर नावाचा साधाभोळा पण हिरवागार प्रदेश होता. गावातील लोक शेतकरी होते, त्यांना गंगेचा वरदहस्त लाभला होता. गंगा नदीच्या पाण्यावर त्यांच्या जीवनाचा गाडा चालत होता. मात्र गंगेच्या पाण्याला एक वैशिष्ट्य होतं, ते कधीही कुजत नव्हते. कितीही दिवस पाणी साठवले तरी त्याला दुर्गंधी येत नसे. गावातील वृद्ध लोक याबद्दल अनेक कथा सांगत. त्यांचा असा विश्वास होता की गंगा नदी ही केवळ एक नदी नाही, तर स्वर्गातून पृथ्वीवर अवतरलेली देवी आहे. तिच्या पाण्याला दिव्यतेचा स्पर्श आहे, म्हणून ते खराब होत नाही. राजकुमार आणि तपस्वी. गंगेच्या पाण्याचे रहस्य जाणून घेण्याचा पहिला प्रयत्न एका राजकुमाराने केला. राजकुमार अर्जुन हा शूरवीर आणि जिज्ञासू वृत्तीचा होता. गंगापूरला भेट दिल्यानंतर त्याला नदीचे वेगळेपण जाणवले. गंगेच्या पाण्याने तो पूर्णपणे भारावून गेला होता. हे पाणी खराब का होत नाही? त्याने गावकऱ्यांना विचारले. राजकुमार, गंगादेवीचा आशीर्वाद आहे, म्हणून ते पाणी कधी खराब होत नाही, एका वृद्धाने उत्तर दिले. पण अर्जुन हा वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला राजकुमार होता. त्याला यामागील कारण शोधायचे होते. तो एका तपस्वीकडे गेला, जो गंगेच्या काठावर तप करत होता. तपस्वीने त्याला सांगितले, गंगा पाणी हे केवळ नैसर्गिक नाही, त्यामागे एक अद्वितीय शक्ती आहे. तिच्या पाण्यात देवांचा आशीर्वाद मिसळलेला आहे. राजकुमाराने हे ऐकून ठरवले की तो स्वतः या रहस्याचा शोध घेईल. गंगेच्या उगमाचा प्रवास. राजकुमार अर्जुनने गंगेच्या उगमाकडे जाण्याचा निर्णय घेतला. हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या गंगोत्रीला पोहोचण्याचा त्याचा प्रवास खडतर होता. घनदाट जंगल, उंच पर्वत आणि कठीण हवामानाचा सामना करत तो शेवटी गंगोत्रीला पोहोचला. तिथे तो एका महान योगीस भेटला, जो गंगेच्या उगमाचे रहस्य जाणत होता. योगीने त्याला सांगितले, गंगेच्या पाण्यात जिवंत बॅक्टेरियांचे प्रमाण फार कमी असते, त्यामुळे त्यावर जंतूंचा प्रभाव होत नाही. शिवाय गंगोत्रीच्या पाण्यात अनेक खनिजे आहेत, जी ते पाणी शुद्ध ठेवतात. अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम. राजकुमाराला हे जाणवलं की गंगेच्या पाण्याचं रहस्य फक्त आध्यात्मिक नाही, तर वैज्ञानिकही आहे. गंगेच्या पाण्यात नैसर्गिकरित्या सिल्व्हर नॅनोपार्टिकल्स असतात, ज्यामुळे ते जंतूंच्या वाढीस अटकाव करतात. तसंच पाण्यात असलेल्या खनिज घटकांमुळे ते दीर्घकाळ शुद्ध राहतं. त्याला हेही समजलं की गंगा नदीचे पाणी हे हिमालयाच्या शुद्ध ग्लेशियर्समधून येतं, जे त्याला शीतलता आणि शुद्धता प्रदान करतात.
गावकऱ्यांना सत्य कळवणे. राजकुमार अर्जुन गंगापूरला परतला आणि त्याने गावकऱ्यांना गंगेच्या पाण्याचे रहस्य सांगितले. गंगादेवीचा आशीर्वाद या पाण्यावर आहे, हे खरे आहे, पण तिच्या पाण्यातील शुद्धतेचे कारण विज्ञानातही आहे, त्याने सांगितले. गावकऱ्यांनी ही माहिती ऐकून आनंद व्यक्त केला. त्यांना जाणवले की श्रद्धा आणि विज्ञान यांचा संगमच खऱ्या ज्ञानाला पूर्णत्व देतो. गंगा, एक संदेश. गंगेच्या पाण्याचे रहस्य हे केवळ वैज्ञानिक नसून एक संदेश देणारे आहे. निसर्गाशी प्रेमाने वागले तर तो आपल्याला शुद्धतेचा, स्वच्छतेचा आशीर्वाद देतो. गंगा नदीचा हा संदेश भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे, जो श्रद्धा आणि विज्ञान यांना एकत्र आणतो. ही कथा आजही गंगेच्या पाण्याबद्दलच्या कुतूहलाला चालना देते. ती आपल्याला सांगते की निसर्गाच्या प्रत्येक घटकामागे एक गूढ असते, ज्याचा उलगडा आपल्याला ज्ञान आणि श्रद्धेनेच करता येतो. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.